हे आता विदर्भाचा प्रश्न तेव्हाच घेतील की जेव्हा लोक ह्यांना जीपीएल करतील. जीपीएलचा अर्थ कळतो ना तुम्हाला? नाही करत. जीपीएल म्हणजे गांडपे लात.
<laughs>
तर जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत ते होणार नाही. आता हे जनतेच्या हातात आहे. आता यांना पाच वर्ष राहू द्यायचं की मधातच हे सगळे हे करून हाकलून लावायचं, हे पब्लिकवर ठेवतो मी. nana patole सारखा मनुष्य जो काँग्रेसचा अध्यक्ष आहे तो फोन बंद ठेवून असतो चोवीस तास. झाला कशाला झक मारायला अध्यक्ष? काँग्रेसचं जे पानिपत झालेलं आहे याला केवळ आणि केवळ महाराष्ट्रामध्ये असलेले हे जे काही अशा पद्धतीचे जे नेते आहेत, तो जो बोलला बंटी शेळके, तो काही चुकीचा नाही बोलला, परंतु त्याच्यावर त्यांनी धमकी दिली की तुला आम्ही पार्टीतून काढून टाकू वगैरे. ते माझ्यावर काय करणार आहे? माझं चॅलेंज आहे नाना पटोलेला की मी त्याला कॅमेरावर भाजपचा स्लीपर सेल म्हटलं म्हणून तू माझ्यावर कारवाई कर. I am ready to face his, म्हणजे त्यांनी काय माझ्यावर जो काही हे करायचं कॉन्सिक्वेन्सेस असतील किंवा माझ्यावर केस करायची असेल, मी फेस करायला तयार आहे, डोंट वरी.
विधानभवनात कामकाज योग्य होत नाही म्हणून मागच्या वर्षी देशोन्नतीचे संपादक प्रकाश पोहरे यांनी आंदोलन इथे केलं होतं. बाकायदा एकंदरीत जे आहे ते लोकांचं लक्ष केंद्रित केलं होतं. आपल्यासोबत प्रकाश पोहरे विविध विषयावर बोलतात. प्रकाशजी, काय सांगाल, आपण मागच्या वर्षी ज्या पद्धतीने आंदोलन केलं होतं, आंदोलन म्हणा की एक आक्रमक भूमिका घेतली होती, यंदा ती भूमिका वाटताय का? नागपूरचं विधानसभेचं कामकाज तुम्हाला काय वाटलं? मागील चार दिवसात काही झालं का कामकाज?
गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा परिस्थिती स्फोटक आहे. कमीत कमी गेल्या वर्षी चौदा दिवसाचं त्यांनी जाहीर केलं होतं, झालं दहा दिवसाचं आंदोलन म्हणजे काय अधिवेशन, परंतु यावर्षी तर अजूनच गंभीर आहे. सहा दिवसात यांनी डिक्लेअर केलं. पहिला दिवस तुम्हाला माहिती आहे शोक प्रस्तावात गमावला आणि त्याच्यानंतर आता उरले पाच दिवस. त्या पाच दिवसातला आता उद्याचा दिवस पुन्हा यांना जाण्याचे वेळ लागणार आहेत, म्हणजे चार दिवस खानापूर्ती करणे <clears throat> या हे जे एक शब्दप्रयोग आहे ना तो अशा गोष्टीसाठी फार लागू पडतो. आणि त्याच्यामुळे कसं आहे, सध्याच्या घडीला इथं नवरदेव उपलब्ध आहेत पण नवऱ्या नाही आहेत, म्हणजे त्यांचे खातेच नाहीत. त्याच्यामुळे जर कोणत्या खात्याला मंत्रीच नाही तर तिथं प्रश्न कोणासमोर विचारायचे आणि काय करायचे अशातला प्रश्न आहे. आणि जर हाऊसमध्ये कोणी नसेलच तर त्या हाऊसमध्ये जाऊन धिंगाणा करण्यात काय अर्थ नाही आहे. त्याच्यामुळे जर खऱ्या अर्थात आता हा धिंगाणा आपण मुंबईला करू ना, हाऊस कुठेही आहे, महाराष्ट्राचाच हाऊस आहे. त्याच्यामुळे जर इथं त्यांनी प्रश्न विदर्भाचे विचारले नाहीत तर आपण मुंबईत जाऊन विचारू. त्याच्यात माझी तेवढी ताकद आहे आणि मी तेवढं म्हणजे ते काही बंद करणार आहे असा तर विषय नाही आहे. कारण आपला विदर्भाचे जे प्रश्न आहे ते अतिशय गंभीर असे प्रश्न आहेत आणि ते सातत्याने आपण लावून धरलेच पाहिजे, त्याच्याशिवाय या लोकांना अकला येणार नाही.
विदर्भाचा विषय आहे एकंदरीत आणि शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात विषय आहे. खूपसे रिपोर्ट्स आले आहेत, सांगतात की विदर्भ, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांचे आत्महत्येचे प्रमाण वाढतच चाललं आहे. मात्र मागील चार दिवसाच्या विधानसभेत एकही प्रश्न या संदर्भात झालेला नाही. काय सांगा?
कसा ह्या सगळ्यासाठी जबाबदार कोण आहेत? तर विदर्भाचे जे आमदार आहेत, जे निवडून आलेले आहेत विरोधी पक्षाचे, तर ते विरोधी पक्षाचे आमदार खऱ्या अर्थाने म्हणजे आता त्यांनी विरोधी पक्ष नेता शिल्लक ठेवला नाही, तेवढी त्यांची संख्या निवडून येऊ दिली नाही. मग त्याच्यासाठी त्यांनी काय ईव्हीएमचा गेम केला असेल, साम दाम दंड भेद या पद्धतीत सगळं केलं असेल. दोनशे बत्तीस यांचे आले आणि यांचे चाळीसच्या पन्नासच्या आत्म आसपास आहेत. तर गोष्ट अशी आहे की आता जर विरोधी पक्षच नेता हाऊसमध्ये नाही आहे तर याचा अर्थ लोकशाहीच संपली आहे. कारण लोकशाहीमध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका जी असते ती विरोधी पक्ष नेत्याची असते, तो नाही आहे. पण तरी याचा अर्थ असा होत नाही की जे काही लोक आपण निवडून दिलेले आहेत, लोकांनी त्यांचे जनप्रतिनिधी निवडून दिलेले आहेत आणि ते विरोधी पक्षात आहेत, त्यांनी गप्प बसावं असा होत नाही. त्या लोकांनी त्यांचं काम केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रश्न सातत्याने वेगवेगळे आयुध वापरून, जरी विरोधी पक्ष नेता नाही आहे याचा अर्थ दुसरे आयुध नाही आहेत असा नाही आहे, अनेक आयुध असतात. हाऊसमध्ये जे काही बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही घटना तयार केली त्याच्या माध्यमातून अनेक अधिकार, अनेक आयुधं दिलेली आहेत. त्या आयुधांचा उपयोग करून आपले आमदार हे सगळे प्रश्न विचारू शकतात आणि ते त्यांनी उपयोग करायला पाहिजे. ते नाही विचारत त्याचं कारण त्यांच्यावर धाक नाही आहे की आपण मतदारसंघात गेल्यानंतर आपले जे मतदार आहेत किंवा आपले जे मतदारसंघातली माणसं आहेत, जनता आहे, ती आपल्याला काही त्याच्याबद्दल जाब विचारेल याच्याबद्दल त्यांना म्हणजे हे नाही आहे, म्हणजे विचारणार नाही याची त्यांना पूर्ण खात्री आहे. त्याच्यामुळे
मुख्यमंत्री विदर्भाचे बनले आहे, आता तरी वाटतं का की शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे विदर्भाचा खास करून?
हे काय पहिल्यांदा झाले का विदर्भाचे मुख्यमंत्री? याच्या अगोदरही होते ना देवेंद्रजी. असं आहे की त्या या देवेंद्रजींनी दोन हजार बारा तेराला विदर्भाच्या संदर्भामध्ये खूप मोठी भूमिका घेतली होती, खूप मोठं आंदोलन छेडलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की आता आमचं सत्ता जर आली, दिल्लीमध्ये जर आमची सत्ता आली तर आम्ही ताबडतोब विदर्भ वेगळा करू. पण काय झालं की दिल्लीतही त्यांची आली आणि राज्यातही त्यांची आली. मग त्याच्यात होतं कसं माहिती आहे का की जर एक मोठी तिजोरी तुम्हाला लुटायला जर भेटली आहे, मोठी तिजोरी, तर मग कॅशबॉक्सच्या कडे कोणी लक्ष देणार आहे का? ते कॅशबॉक्स आहे त्याच्यामुळे ते म्हणतात जाऊ द्या ना, ते इथं कुठं लक्ष देता, ये तिजोरी मिल गई अपने को. तर त्याच्यामुळे त्या सगळ्या संदर्भामध्ये हे आता विदर्भाचा प्रश्न तेव्हाच घेतील की जेव्हा लोक यांना जीपीएल करतील. जीपीएलचा अर्थ करतो ना तुम्हाला? नाही करत. जीपीएल म्हणजे पे लात.
<laughs>
तर जोपर्यंत असं होणार नाही तोपर्यंत ते होणार नाही. आता हे जनतेच्या हातात आहे. आता यांना पाच वर्ष राहू द्यायचं की मधातच हे सगळे हे करून हाकलून लावायचं, हे पब्लिकवर ठेवतो मी, हे पब्लिकवर आहे, मतदारांवर अवलंबून आहे. त्या पर त्याच्याशिवाय हे होणार नाही.
विधानसभेत किंवा महाराष्ट्रात पकडून घ्या की परभणी घटना झाली, बीडची घटना झाली, संसदेत अमित शहा डॉक्टर आंबेडकरांबद्दल एकेरी भाषेचा उल्लेख करतात आणि एकंदरीत अपमानास्पद भाषा त्यांनी वापरतात असं विरोधक म्हणतायत. काय नेमकं वाटतं परभणी घटनेवर पोलिसांची भूमिका नेमकी आपल्याला काय वाटतं?
एक लक्षात घ्या, परभणीची घटना इथं पोलिसांनी आणि प्रशासनाने मुद्दाम म्हणजे वेळ कम गमावपणा केला म्हणून हे झाली. आंबेडकरांचा ज्या संदर्भामध्ये अमित शहानी उल्लेख केला, ह्या सगळ्या गोष्टी कशाच्या द्योतक आहेत की या लोकांना काहीतरी करून तुमचे लक्ष जे आहे खऱ्या प्रश्नांवर तर दुसरीकडे वेधायचं आहे. हे काही प्रश्नच नाही आहेत ना. हे तुमच्यावर फासे फेकतायत, त्यांच्या तुम्हाला त्यांच्या कोशामध्ये अडकून टाकायचा प्रयत्न करतात. तुम्ही का फसता?
मला हा म्हणजे जे कोणी लोक आहेत, म्हणजे आंबेडकरांच्या बद्दल त्यांनी केलं ते अश्लाघ्यच गोष्ट आहे. ती परभणीला जी घटना झाली ती सुद्धा निषेधार्ह आहेच, परंतु आपण हेही त्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे की हे तुम्हाला त्यांच्या सापळ्यामध्ये फसवत आहेत की तुम्ही इसी में रहो आणि इसी में घूमते रहो.
काय नेमके मुद्दे आहे जनतेसमोर, कोणते मुद्दे असले पाहिजे जे ज्यांच्याकडून डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न होत आहे?
कोणते मुद्दे नाही आहेत. अहो, विदर्भामधला शेतकरी गेल्या तीन वर्षापासून म्हणजे मरतो आहे, म्हणजे त्याच्या शेतीला लागणारा खर्च दुप्पट झाला आहे. मोदीजींनी काय म्हटलं?
पण त्या शेतकऱ्यांना जिंकून दिलं ना साहेब भाजपाला.
नाही, त्या शेतकऱ्यांनी जिंकून दिलं ह्याच्या याच्यावर माझा विश्वास नाही आहे. शेतकऱ्यांनी त्यांचं काम केलं आहे, मात्र काय झालेलं आहे की यांनी त्यांच्या बायकांना फितवलं, म्हणजे लाडक्या बहिणींना फितवलं, त्याचबरोबर पैसे वाटप केले. आणि आता लोक तर एका दारूच्या बाटलीला विकल्या जाणार आहे किंवा पाचशेच्या नोटावर यांनी दोन दोन पाच पाच हजार दिले आहेत, त्याचे पुरावे आहेत. आणि त्याच्यानंतर मी ईव्हीएमची जादू केलेली आहे. तर एकाच आघाडीवर भाजप लढलेली नाही आहे ना. तुम्ही एक लक्षात घ्यायला पाहिजे की तुम्ही ज्या युद्धात आहात त्या युद्धाचे सर्व गेम समजून घ्यायला पाहिजे. आणि असं म्हणतात की युद्धात, प्रेमात आणि धंद्यात हे क्षम्य असते, त्याला तुम्ही चौथा गोष्ट जोडून टाका, ते म्हणजे राजकारणात. हे राजकारणामध्ये यांना सगळं क्षम्य आहे. हे twenty four by seven by three sixty five days election मोडवर असतात. एक इलेक्शन संपत नाही तर दुसऱ्या इलेक्शनची तयारी करतात. त्यांच्याकडे इलेक्शन खेळणारी वेगळी टीम आहे आणि ते सातत्याने टीम करतात. आणि विरोधी पक्ष म्हणजे त्यातल्या त्यात काँग्रेसला काय वाटतं माहितीये का, अरे भाजप पे नाराज आहे ना, कहाँ जाएंगे साले, आएंगे अपने पास में. त्याच्यामुळे यांच्याकडे कोणी नेते नाहीत, त्यांच्याकडे नेतेच नेते आहेत आणि त्यांच्याकडे कार्यकर्त्यांची फार मोठी फौज आहे, हे समजून घेतलं पाहिजे. आणि ते जोपर्यंत काँग्रेस समजून घेत नाही, आज काय झालेलं आहे की काँग्रेसला त्यांचे जे काही नेते आहेत, राहुल गांधी किंवा प्रियंका गांधी, हे बिचारे अगदी म्हणजे जबरदस्त गतीने कामं करत आहेत, प्रामाणिकपणे काम करत आहेत, परंतु त्यांच्या आजूबाजूला त्यांना जे घेरून बसलेले लोक आहेत हे सगळे काय म्हणतात ते भाजपचे स्लीपर सेल आहेत, ते भाजपचंच काम करतात, आलं लक्षात. आणि त्या ह्या स्लीपर सेल्सला जोपर्यंत हाकलून लावल्या जाणार नाही, दूर केल्या जाणार नाही,
महाराष्ट्रात कोण आहे स्लीपर असेल काँग्रेसचा?
ते तर मी उघडपणे म्हटलेलं आहे, nana patole दहा वेळेला सांगितलेलं आहे, मी माईकवर बोललो आहे कित्येकदा, माझ्या लेखात लिहिलेलं आहे. nana patole सारखा मनुष्य जो काँग्रेसचा अध्यक्ष आहे तो फोन बंद ठेवून असतो चोवीस तास, झाला कशाला झक मारायला अध्यक्ष. तुम्हाला जेव्हा तुमच्या समोर एवढा प्रबळ शत्रू आहे आणि असं असतानाही तुम्ही त्या संदर्भामध्ये चोवीस तास काम करायला पाहिजे, त्याच्याऐवजी जर तुम्ही तुमचे मोबाईल बंद करून बसत असाल, तुमच्या आजूबाजूला तुमचेच काहीतरी पंटर घेऊन बसत असाल तर काय होणार आहे? आणि त्याच्यानंतर तुम्ही ज्या लोक निवडून येऊ शकतात त्यांना तिकीट न देता तुम्ही हे, हे जे झालेलं आहे ना, काँग्रेसचं जे पानिपत झालेलं आहे याला केवळ आणि केवळ महाराष्ट्रामध्ये असलेले हे जे काही अशा पद्धतीचे जे नेते आहेत, तो जो बोलला बंटी शेळके, तो काही चुकीचा नाही बोलला, परंतु त्याच्यावर त्यांनी धमकी दिली की तुला आम्ही पार्टीतून काढून टाकू वगैरे. ते माझ्यावर काय करणार आहे? माझं चॅलेंज आहे नाना पटोलेला की मी त्याला कॅमेरावर भाजपचा स्लीपर सेल म्हटलं म्हणून तू माझ्यावर कारवाई कर. I am ready to face his, म्हणजे त्यांनी काय माझ्यावर जो काही हे करायचं कॉन्सिक्वेन्सेस असतील किंवा माझ्यावर केस करायची असेल, मी फेस करायला तयार आहे, don't worry.
Congress परत स्टँड कधी करेल? जेव्हा nana patole सोडून जातील तेव्हा करेल की की
जोपर्यंत नवीन टीम काँग्रेसची तयार होत नाही, हे जे जुने सगळे खाऊन पिऊन बसलेले आणि संस्थानिक आहेत काँग्रेसमध्ये, ते संस्थानिक जोपर्यंत राहुल गांधी हाकलून लावत नाहीत आणि नवीन पोरांची टीम जोपर्यंत तयार होत नाही तोपर्यंत काँग्रेस या देशामध्ये पुढे वर येऊ शकत नाही किंवा विरोधी पक्ष सक्षम होऊ शकणार नाही.
बरं, एक आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा एका पटलावर ठेवला जुलैमध्ये, तो ज्या पटलावर ठेवण्यात येईल आता सध्या सुधारणासाठी गेलेला आहे. त्यात नेमकं असं म्हटलं आहे की कोणत्याही संस्थांना जर अर्बन नक्सल एक भूमिका त्यांची नेहमी होती, जेव्हा ते मुख्यमंत्री पण तेव्हाही त्यांची भूमिका अर्बन नक्सल संदर्भात होती आणि तोच भूमिका ते म्हणतात की कोणत्याही संस्थेला जर अर्बन नक्सल घोषित करायचं असेल तर आम्ही त्यांना चिन्हित करू आणि त्या हिशोबाने त्यांच्यावर कारवाई करू. काय वाटतं या हा जो सुरक्षा कानून महाराष्ट्रासाठी लागू होत आहे त्याबद्दल आपलं नेमकं मत काय?
हे बघा, त्यांना भविष्य ते जाणतात, भविष्य जाणतात, त्यांना माहिती आहे की भविष्यात काय होणार आहे. त्यांच्या विरोधामध्ये अशाच पद्धतीत लोक लागतील. आता मी जशा पद्धतीने बोलून राहतो सरकारच्या किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भामध्ये, त्यांना माहिती आहे हा आवाज मोठा होत जाणार आहे. मग अशा वेळेला त्यांच्या सगळे आहे काय, तर अशा लोकांना चिन्हित करायचं, मग त्याच्यानंतर त्यांना त्यावर केसेस करायच्या, त्यांना आतमध्ये टाकायचं. एक ईडी आहे त्यांच्याकडे लोकांना चक्कूसुरी दाखवायला, पण ईडी आणि हे कोणासाठी चालते? तर जे काही म्हणजे ज्यांनी काही गडबड केल्या, घोटाळे केले कुठंतरी, म्हणजे असं आहे की जिथं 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 कुठंतरी धूर आहे तिथंच होईल की नाही, आलं लक्षात?
पैसे आले लोकांसाठी.
ते ईडी काही माझ्यासारख्या माणसाला लावू शकत नाही, ते काही सामान्य माणसाला लावू शकत नाही. मग त्याच्यासाठी दुसरा, जसं तिकडे अर्बन नक्षल वगैरे हे लावायचं, तिकडे हे आता नक्षल आणलंच होतं, हे अर्बन नक्षल नवीन आणलं आणि त्याच्यानंतर आता संस्था वगैरे ज्या चांगल्या संस्था काम करतायत बिचारा, त्या संस्थांनी अशाच पद्धतीने करायचं, म्हणजे जेणेकरून आमच्या विरोधात आवाज मत करो, बात मत करो, हे सगळ्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत.
तर साईबाबा सारखा केस आपल्या समोर लक्षात आहे, दहा वर्ष त्यांना तुरुंगात टाकून ठेवलं आहे आणि असं असं सामोरे येऊ शकतं की इंटेलेक्च्युअल लोकांना तुरुंगात टाकण्याचा हा हा बिल आहे.
तुरुंगात टाकलं, आपल्या आपल्या समोर ह्या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत ना. त्याच्यामुळे गोष्ट कशी आहेत माहिती आहे का, की तुम्ही एक लक्षात घ्या, देशामध्ये विधान परिषद आणि विधानसभा हे दोन हाऊस का आहेत? कारण जे निवडणूक नाही लढू शकत परंतु जे बुद्धिमान आहेत, आलं लक्षात, ज्यांच्या डायरेक्शनची समाजाला गरज आहे, अशी माणसांना मग त्याच्यासाठी म्हणून विधान परिषद हे घेतली आहे, विधान परिषद आहे आणि अशी लोक त्याच्यात करा. परंतु झालेलं काय आहे, त्याच्यामध्ये बारा लोक जे अपॉइंट होणार होते ते गेल्या दहा वर्षामध्ये अपॉइंटच होत दिलेले नाही त्यांनी. त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, की यांना हे जिथे जिथे छिद्र बंद करू शकतात, म्हणजे त्यांच्यावर जिथून गोळीबार होऊ शकतो, असे सगळे बंद करत चाललेले आहेत. देशामध्ये सध्याच्या घडीला म्हणजे काय म्हणतो त्याला, न्यायालय संपली आहेत, त्याच्यानंतर सगळे जे काही आपले लोकशाहीचे स्तंभ आहेत, पत्रकारिता यांनी संपवायला घेतलेली आहे. आपल्यासारख्या युट्यूबरच्या सारख्यांमुळे कमीत कमी आज लोकांसमोर काही गोष्टी इतरही आहेत. चॅनल तर कुठले नाहीच आहेत, चॅनल तर सगळ्यांनी विकत घेऊन टाकले. मग आता हे जर युट्यूब नसते आपल्यासारखे तर कुठलाच प्रश्न लोकांसमोर आलाच नसता. तर त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का की हे काय म्हणतात त्याला की कोंबडं झाक प्रयत्न करत आहेत, परंतु कोंबडं झाकायचा जरी प्रयत्न केला तरी पण याचा अर्थ सूर्य उगवणार नाही असं होणार नाही.
धन्यवाद सर, आपण आपला वेळ दिला. तर प्रकाश पोरे होते, विविध विषयावर त्यांनी आपलं मत ठेवलं. काँग्रेस असेल किंवा मग मा- महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा या संदर्भात त्यांनी आपलं मत ठेवलंय. आपण पाहतो Nagpur Samachar twenty four. नमस्कार.